नमस्कार मंडळी, कसे आहात? मी तृप्ती पाटील स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझी मम्मी घावणे बनवत आहे आणि घावण्यासाठी तांदूळ दळत आहे जात्यावर. आता सहसा कोण जात्यावर दळत नाही, जास्त करून लोक गिरणीवर किंवा घरघंटीवरच दळतात, पण जात्यावर दळलेल्याला चव खूप छान लागते. चला तर मग बघूया माझी मम्मी कशी घावणी बनवते. तर तिने इथे कावीळ घेतली आहे आणि कावीळला थोडी रखा लावत आहे. राख लावले तर म्हणजे जास्त चुलीवर खराब होत नाही, काळी होत नाही, नंतर धुण्यासाठी पण खूप इझी होते. इथे आता मम्मीने पीठ चाळून घेतलेलं आहे. एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात थोडे मीठ घातलेले आहे आणि नंतर थोडं थोडं करून पीठसुद्धा घातलं आहे. आपल्या अंदाजानुसार पीठ घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही आहे, मीडियममध्ये ठेवायचं आहे पीठ. आता कावळीला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मम्मी घावणे टाकत आहे. पाहू शकता मम्मीने घावणं टाकलं आहे. ह्याला शिजायला पाच पाच सात मिनटं लागतात आणि मम्मीच्या हातचे घावणे तर खूप छान लागतात, कारण कोणताही पदार्थ असू दे मम्मीच्या हातचा तर खूप छान लागतो. पाहू शकता तुम्ही, खूप छान घावणं झालेलं आहे. घावण्यासोबत खाण्यासाठी इथे चटणी बनवत आहे. तर त्यासाठी इथे खोबरं, फुटाणे, मिरची, कोथिंबिरी, चवीनुसार मीठ घालून ग्राइंड करून घेतले आहे. त्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे. चला तर मग या घावणे खायला. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदात रहा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Bye bye.